नमस्कार मंडळी, starpravhवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका गेल्या काही दिवसापासून खूपच चर्चेत आली आहे. काही दिवसापूर्वीच्या मालिकेतील मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजस्विनी ही मालिका सोडली. त्यानंतर प्रेक्षक खूपच नाराज झाले. तर आता एका नव्या प्रोमोमुळे प्रेक्षकांमध्ये नाराजी पसरल्याचं पाहायला मिळतंय. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या एका अतिशय रंजक वळणावर आलेली दिसते. या मालिकेमध्ये पुढे धक्कादायक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, जो पाहून प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, मालिकेत एक मोठा अपघात होणार आहे, ज्यामध्ये मुक्ता आणि सईचा जागीच मृत्यू होणार आहे. तर या मालिकेसंदर्भातील एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये मुक्ता ही सईला घेऊन रस्ता क्रॉस करत असते. मात्र एक भरधाव ट्रक या दोघींनाही उडवतो. त्यानंतर पोलीस सागर आणि सावनी या दोघांनाही फोन करून सांगतात की आम्हाला एक लहान मुलीची आणि एका महिलेची बॉडी सापडली आहे, प्लीज तुम्ही इकडे येऊन आयडेंटिफाय करता का? आणि हे ऐकताच सागरच्या पायाखालची जमीनच सरकते. तर सागर त्या बॉडी आयडेंटिफाय करायला जातो, मात्र बॉडी बघताच त्याला मोठा धक्का बसतो. आता या दोन्ही बॉडीज मुक्ता आणि सईच्या आहेत का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, मालिकेत हा भयानक ट्विस्ट आणण्याचं कारण म्हणजे या मालिकेचा TRP खूपच घसरला आहे. ही मालिका थेट दुसऱ्या स्थानावरनं सहाव्या क्रमांकावर पोहोचली आहे. अशा प्रकारे एखादा ट्विस्ट आणला तरच प्रेक्षक मालिकेकडे वळू शकतो असा कदाचित मेकर्सना विश्वास असेल, म्हणूनच मुक्ताच्या ॲक्सिडेंटचा ट्विस्ट आणला असावा. तर या नव्या ट्विस्टबद्दल आणि एकंदरीत प्रेमाची गोष्ट या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.